रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या न्यूज चॅनल Digital Aadivasi Portal हातो.
Nandurbar शहरासह जिल्ह्यात गेल्या तीन दिवसापासून मुसळधार अवकाळी पाऊस होत आहे. या अवकाळी पावसामुळे शेतामधील सोयाबीन, मका, तूर, कापूस आदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नवापूर तालुक्यात पावसाने तर हाहाकारच माजविला. नवापूर तालुक्यातील पूर्व व पश्चिम पट्ट्यातील गावांमधील शेती पिकांचे मोठे नुकसान झाले. तसेच Nandurbar सह तळोदा, धडगाव, अक्कलकुवा, शहादा या तालुक्यातही अवकाळीने शेती पिकांचे अतोनात नुकसान केले आहे. जिल्ह्यात चोवीस तासात सत्तावीस ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजेपर्यंत सरासरी तीस पूर्णांक तीन मिमी इतका पाऊस झाला आहे. सर्वाधिक पाऊस nandurbar, नवापूर व अक्कलकुवा तालुक्यात झाल्याची नोंद झाली आहे. nandurbar येथील आगारात दहा इलेक्ट्रिक बस आल्या आहेत. या ई बस सेवेचा शुभारंभ आ डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आमदार डॉक्टर गावित यांनी बसमधून प्रवास करीत प्रवाशांशी संवादही साधला. nandurbar जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना भरपाई देऊन मदत मिळवून द्यावी अशी मागणी आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपाचे nandurbar तालुकाध्यक्ष दीपक पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण पाटील यांनी केली आहे. याबाबत nandurbar जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना निवेदन देण्यात आले. घर बंद असल्याची संधी साधून चोरट्यांनी धाडसी घरफोडी केल्याची घटना नवापूर तालुक्यातील चिंचपाडा येथे घडली. बंटक्सच्या दागिन्यांसह सहा हजार आठशे रुपयांचा ऐवज चोरून नेला आहे. या प्रकरणी नवापूर पोलीस ठाण्यात अनोळखीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. तळोदा येथील समस्त गुर्जर समाज व V S G G M यांच्या वतीने लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरात दात्यांनी रक्तदान केले. तळोदा येथे समस्त गुर्जर समाज व V S G G M यांच्याकडून लोहपुरुष सरदार पटेल यांच्या तीनशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त कार्यक्रम घेण्यात आला.
शिरपुरातील करवंद नाका परिसरात बेकायदेशीरपणे गावठी पेस्तूल बाळगणाऱ्या एकवीस वर्षीय तरुणाला शिरपूर शहर पोलिसांनी शिताफीने अटक केली आहे. आरोपीकडून गावठी पिस्तूलसह मॅगझिन आणि तीन जिवंत काडतूस असा सुमारे पस्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. बळसाण्यातील तेहतीस वर्षीय नारायण रमेश हालोरे यांनी दिनांक बारा रोजी शेतात कामाला गेला असता विषारी औषध प्राशन केले. त्यास उपचारार्थ हिरे वैद्यकीय रुग्णालयात दाखल केले असता दिनांक सोळा रोजी मृत्यू झाला. डॉक्टर पटेल यांनी तपासणीअंती मृत घोषित केले. या प्रकरणी निजामपूर पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तीसगाव येथील चाळीस वर्ष योगेश डोंगर पाटील हा तरुण सव्वीस रोजी मध्यरात्री दीडच्या सुमारास लघुशंकेसाठी उठला होता. रात्री घरी न परतल्याने सकाळी शोध घेतला असता घरामागे असलेल्या विहिरीत तरंगताना आढळून आला. बाहेर काढून उपचारार्थ धुळे येथील हिरे वैद्यकीय रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टर प्रकाश सुकळे यांनी मृत घोषित केले. या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.
धुळे जिल्ह्यातील देवपूर भागात जीटीपी स्टॉपजवळ असलेल्या तुळजाई प्रोव्हिजन या दुकानाच्या मालकाच्या जुन्या घरात धाडसी घरफोडी झाली असून चोरट्याने सोन्या चांदीच्या दागिन्यांसह सुमारे एक ते सव्वा लाख रुपये रोख रक्कम चोरी केली आहे, अशी धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी देवपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे काम उशिरापर्यंत सुरू आहे. धुळे शहरासह जिल्हाभरात गेल्या तीन दिवसापासून अवकाळी पावसाने थैमान घातल्याने शहरातील रस्ते जलमय झाले आहे, तर अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. सलग तीन दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे सोयाबीन, कांदा, मका आणि ज्वारीचे पिके पाण्याखाली आले आहे. पिंपळनेरसह परिसरात शेतकऱ्यांचा यंदाचा खरीप हंगाम पूर्णपणे उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. काढणीच्या तोंडावर ऐनवेळी झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतशिवारातील सोयाबीन आणि मका पिके अक्षरशः भिजून मातीमोल झाली आहेत. यामुळे पिकांची गुणवत्ता तर ढासळलीच, पण शेतकऱ्यांचे आर्थिक गणितही पूर्णपणे कोलमडले असून ते सध्या मोठ्या आर्थिक संकटात सापडले आहेत. हवामान आधारित फळपीक विमा योजनेचा नोंदणीसाठी आवश्यक असलेले ई पीक पाहणी ॲप ठप्प पडल्याने यावल तालुक्यातील केळी उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. ॲप बंद असल्यामुळे अनेक शेतकरी विमा नोंदणीपासून वंचित राहण्याच्या भीतीत आहेत. यंदाच्या अतिवृष्टी व पूरस्थितीमुळे खरीप हंगामाचा पूर्ण बोजावारा उडाला आहे. परिणामी अभियांत्रिकी, वैद्यकीय, कृषी, औषध निर्माणशास्त्र, विधी आदी उच्च शिक्षण घेणाऱ्या त्यांच्या पाल्यांचे वार्षिक शैक्षणिक शुल्क भरणे दुरापास्त ठरत आहे. शासनाने शैक्षणिक फी शंभर टक्के माफ करावी अशी मागणी रावेर येथील शेतकऱ्यांनी केली आहे. पारोळा तालुक्यातील टिटवी तांडा येथील शेतकऱ्याने कर्जाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना सोमवारी सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास घडली. युवराज नारायण पवार पंचावन्न असे या शेतकऱ्याचे नाव आहे. त्यांनी आपल्या शेतातील निंबाच्या झाडाला गळफास घेतल्याची घटना घडली. युवराज पवार हे शेती व्यवसाय करीत होते. त्यांनी शेतीसाठी कर्ज घेतले होते. मात्र सततच्या नापिकीमुळे तसेच अवकाळी पावसामुळे शेतातील उत्पन्न न आल्यामुळे ते हताश होते. दरम्यान त्यांना पारोळा येथील कुटीर रुग्णालय येथे दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. चाळीसगाव तालुक्यातील पिपरखेड शिवारात गायी चरत असताना जमिनीवर पडलेल्या वीज तारांचा धक्का लागून तीन गायांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना रविवारी सकाळी दहा वाजता घडली. यात मालकाचे दोन लाख चाळीस हजार रुपये किमतीचे नुकसान झाले. या प्रकरणी चाळीसगाव ग्रामीण पोलिसात नोंद करण्यात आली.
गजानन महाराज की जय अशा घोषणा देत शनिवारी अमळनेरहून तेरावी शेगाव पायवारी भक्तिभावाने आणि उत्साहात मार्गस्थ झाली. अभिषेक जी एम सोनार नगर येथील गजानन महाराज मंदिरात पहाटे पाच वाजता महालक्ष्मी महाआरती, भजन व महाप्रसादाने या वारीचा शुभारंभ झाला. त्यानंतर संत गजानन महाराजांची पवित्र पालखी जयघोषात निघाली. चोपडा तालुक्यातील धानोरा या सोमवारी सकाळी बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावर परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने एकत्र आले व रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. पारोडा शहरात पारोडा एरंडोल विधानसभा मतदारसंघाच्या शिंदे सेनेचा मेळावा माजी आमदार चिमणराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व आमदार अमोल पाटील यांच्या उपस्थितीत पार पडला.
भुसावळ तालुक्यातील वेल्हाळे परिसरातील स्थानिकांचा रोजगाराशी निगडीत महत्त्वाचा प्रश्न अखेर सुटला आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार स्थानिकांना राख उचलण्यास परवानगी देण्यात आली आहे. मात्र परवानगी मिळूनही राख वाहतुकीसाठी नेलेल्या गाड्या पुन्हा थांबवण्यात येत असल्याने स्थानिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. भुसावळ येथील जुना सातारा परिसरातील शहीद नरेंद्र महाजन स्मारक ते मरीमाता मंदिर पुलापर्यंतच्या एकशे पन्नास मीटर रस्त्याचे दीर्घकाळ प्रलंबित असलेले काँक्रिटीकरणाचे काम सोमवार सत्तावीस ऑक्टोबरपासून सुरू झाले आहे. कामाच्या काळात रस्त्याची एक बाजू वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आली असून दुसऱ्या बाजूने एकतर्फी वाहतूक सुरू आहे. परिणामी वाहनांची गर्दी वाढल्याने कोंडी निर्माण होत आहे.
नवापूर तालुक्यातील खांडबारा येथील सामाजिक कार्यकर्त्या रंजना अविनाश गावित यांनी सामाजिक बांधिलकीतून ब्लँकेट वाटप कार्यक्रम घेतला. झामट्यावड येथे महिलांना ब्लँकेट वाटप करण्यात आले. याप्रसंगी युवा उद्योजक धनंजय गावित, खांडबाराचे माजी सरपंच अविनाश गावित, आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन जगन कोकणी, राजू कोकणी आदी उपस्थित होते. नवापूर तालुक्यातील पांघराणगाव शिवारातून चाळीस हजार रुपये किमतीचे केबल व इलेक्ट्रिक पाण्याची मोटार लंपास करण्यात आली आहे. तळोदा येथील संविधान चौकातील गटारीवरील स्लॅबखाली कोसळल्याने रस्त्याच्या मध्यभागी मोठे भगदाड पडले आहे. यामुळे वाहतुकीचा अडथळा निर्माण झाला असून हा खड्डा वाहनचालकांसह पदचाऱ्यांसाठी धोकेदायक ठरत आहे. संबंधित विभागाने लक्ष देऊन त्वरित उपाययोजना करावी अशी मागणी होऊ लागली आहे. nandurbar जिल्हा परिषदेच्या वडाळी गटातून निवडणूक लढविण्यास इच्छुक असलेले प्रसिद्ध उद्योगपती रविशेठ राजपूत यांनी गटातील गावनिहाय नागरिकांच्या भेटीगाठी सुरू केल्या आहेत. गावागावामध्ये जाऊन नागरिकांच्या भेटीगाठी घेत समस्या जाणून घेऊन चर्चा करीत आहेत. आगामी निवडणुकीत उमेदवारीसाठी इच्छुक असल्याने रवी राजपूत यांनी आतापासूनच संपर्काच्या माध्यमातून मोर्चे बांधणी सुरू केली आहे. त्यांना मतदारांचा पाठिंबा मिळत आहे. nandurbar येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कार्यालयातर्फे दक्षता जनजागृती सप्ताहानिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमातून दक्षता जनजागृतीविषयी मार्गदर्शन करण्यात आले. nandurbar वातावरणातील बदल आरोग्यासाठी आव्हानात्मक ठरत असून वेगवेगळ्या व्याधींमध्ये वाढ झाली आहे. सध्या शहरासह ग्रामीण भागात सर्दी, पडशासोबत न थांबणाऱ्या खोकल्याच्या तक्रारी असलेल्या रुग्णांची संख्या वाढली आहे. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीत आडत्याद्वारे दिली जाणारी गुलाबी म्हणजेच पक्की पावती घेणे महत्त्वाचे आहे. ही पावती म्हणजे शेतकऱ्याच्या विक्रीचा अधिकृत पुरावा आहे. शासनाच्या विविध योजना, अनुदान किंवा नुकसान भरपाईसाठी तीच कायदेशीर दस्तऐवज म्हणून ग्राह्य धरली जाते. nandurbar जिल्ह्यातील डॉक्टरांच्या संघटनांनी बोगस डॉक्टरांवर कारवाईची मागणी केली होती. या मागणीनुसार दिवाळीपूर्वी बोगस डॉक्टरांवर कारवाई सुरू झाली होती. चार बोगस डॉक्टरांवर गुन्हेही दाखल झाले होते, परंतु दिवाळी काळात कारवाई थंडावली होती. दिवाळीच्या सुट्ट्या संपल्यावर आता पुन्हा ही कारवाई सुरू होण्याची शक्यता आहे.
तळोदा एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयांतर्गत आदिवासी महिला लाभार्थ्यांसाठी राणी दुर्गावती आदिवासी महिला सक्षमीकरण योजना सुरू झाली आहे. तळोदा, अक्करकुवा व धडगाव तालुक्यातील पात्र महिलांसाठी ही योजना आहे. लाडक्या बहिणींचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला आहे. काहींच्या बँक खात्यात ही रक्कम जमा झाली आहे. पण ई केवायसीतील एक मोठी अट काही लाडक्या बहिणींची काळजी वाढवणारी ठरली आहे. जामनेर तालुक्यात लोणी गावातील बोरसे परिवारामध्ये तीन पिढ्यांचे एकूण सदस्य तीनशे चौऱ्याहत्तर आहेत. दरवर्षी भाऊबीज सणाला कामानिमित्त वेगवेगळ्या ठिकाणी असणारी सर्व लहान थोर सदस्य आपल्या लोणी गावात आवर्जून येतात. यावर्षी तीन पिढ्यांतील पणजोबासह तीनशे चौऱ्याहत्तर सदस्यांनी एकत्र येत भाऊबीज सण साजरा करून एकत्र कुटुंब पद्धतीचा आगळावेगळा संदेश समाजाला दिलेला आहे. भुसावळ येथील रेल्वे स्टेशनवर गाडीतून उतरताना एका महिलेचा मृत्यू झाल्याची घटना बावीस ऑक्टोबर रोजी घडली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत आज मुंबईत भाजपच्या नूतन कार्यालयाचे उद्घाटन झाले. यावेळी आपल्या भाषणात अमित शहा यांनी विविध मुद्द्यांवर प्रकाश टाकला. महाराष्ट्र भाजपसाठी आजचा दिवस शुभ आहे. हे फक्त कार्यालय नसून भाजपसाठी एक मंदिर आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत विरोधकांचा सुपडा साफ करा, असे आवाहन अमित शहा यांनी यावेळी केले. बिहार विधानसभा निवडणुकीची प्रचारधुमाळी जोरात सुरू असताना काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी या राज्याकडे पाठ फिरवली आहे का, असा सवाल विचारणारी चर्चा राज्यातील महाआघाडीत सुरू आहे. राहुल गांधी गेले तब्बल दोन महिन्यांपासून बिहारकडे फिरकलेलेच नसल्याने महाआघाडीतील प्रचाराची जबाबदारी राजनेते तेजस्वी यादव एकटेच सांभाळत असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. मात्र राहुल गांधींची बिहारमधील अनुपस्थिती हा संयोग नसून रणनीतीचा प्रयोग आहे, असाही दावा काही काँग्रेस नेते करत आहेत. धुळे शहरासह ग्रामीण भागात वारंवार वीज पुरवठा खंडित होत आहे. त्यामुळे नागरिक हैराण झाले आहेत. शहरी भागापेक्षा ग्रामीण भागात वीज पुरवठा खंडित होण्याचे प्रमाण वाढल्याचे दिसून येते. ग्रामीण भागात अनेकदा एकदा वीज खंडित झाली की पुन्हा कधी येईल याची कुठलीच शाश्वती उरली नाही. साक्री तालुक्यातील मालपूर येथील नूतन विद्यालयाच्या दोन हजार आठच्या दहावीच्या बॅचमधील माजी विद्यार्थ्यांनी सतरा वर्षांनी स्नेहमेळावा साजरा केला. या मेळाव्यात वर्गमित्रांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. माजी विद्यार्थी भूषण पाटील यांनी ही संकल्पना मांडली. दिवाळीसारख्या सणांच्या काळात रेल्वे तिकिटांसाठी धावपळ करणाऱ्या रेल्वे प्रवाशांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आता तिकीट बुक करण्यासाठी लांब रांगेत उभे राहण्याची गरज नाही किंवा स्टेशनपर्यंत जाण्याचीही गरज नाही. भारतीय डाक विभागाने रेल्वे मंत्रालयासोबत मिळून एक नवीन सुविधा सुरू केली आहे, ज्या अंतर्गत आता लोक आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिसमधूनच ट्रेनची तिकिटे बुक करू शकतील.
साक्री तालुक्यातील ककाणी गावात घरात पाय घसरून पडल्याने एका शालेय विद्यार्थिनीचा आकस्मिक मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली. या दुर्दैवी घटनेमुळे ऐन दिवाळीत गावात शोकाचे वातावरण पसरले. रुग्णाच्या नातेवाईकांनी केलेल्या तीव्र मानसिक त्रासामुळे हृदयविकाराच्या झटक्याने धुळ्यातील इंडियन मेडिकल असोसिएशनच्या ज्येष्ठ सदस्य डॉक्टर छाया बोरा यांचे निधन झाल्याचा आरोप करीत तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. यास जबाबदार असलेल्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी I M A संघटनेकडून जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्याकडे करण्यात आली आहे. शटरचे कुलूप तोडून चोरट्यांनी मेडिकल दुकानात चोरी केल्याची घटना nandurbar येथे घडली. यात आठ हजाराची रोकड चोरून नेली असून या प्रकरणी अनोळखी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय nandurbar यांच्या वतीने तसेच जिल्हास्तरीय सायकलिंग असोसिएशनच्या सहकार्याने शालेय जिल्हास्तरीय सायकलिंग स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीस उत्साहात पार पडल्या. यातील विजेत्यांची विभागीय स्तरावर होणाऱ्या स्पर्धेसाठी निवड झाली आहे. शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजितदादा पाटील यांच्या अभिजितदादा पाटील मित्र परिवारतर्फे आणि गगोत्री फाउंडेशन शहादा याच्या संयुक्त विद्यमाने राज्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यासाठी मदतीचा हात पुढे करण्यात आला. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर आपत्तीग्रस्त शेतकऱ्याची दिवाळी गोड व्हावी, त्याच्या कुटुंबाची क्षुधा शांत व्हावी या हेतूने विविध अन्नधान्याचे किट तयार करून पाचोरा तालुक्यातील गहुले येथील आपत्तीग्रस्त कुटुंबापर्यंत पोहोचवण्यात आले. यावेळी मदत घेताना शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य झळकत होते. nandurbar तालुक्यातील वावद गावात कुस्त्याचा फड आयोजित करण्यात आला होता. nandurbar तालुक्यातील वावद येथे पाडव्यानिमित्त गवळी समाजातर्फे डेड्यांच्या झुंजी अर्थात टक्कर आयोजित करण्यात आल्या होत्या. टक्कर पाहण्यासाठी ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली. तसेच खुल्या मैदानी कुस्त्याचा फड देखील रंगला होता. वावदसह पंचक्रोशीतील अनेक गावांमधील कसदार पैलवानांनी कुस्ती स्पर्धासाठी हजेरी लावली. दरवर्षी दिवाळीच्या पाडव्यानिमित्त वावद येथे रेड्यांची झुंजीचे आयोजन करण्यात येते. nandurbar येथील इस्माईल दगू जनसेवा फाउंडेशन व जनसेवा महिला बचत गटातर्फे संयुक्त विद्यमाने भारतीय स्वतंत्रता संग्रामचे अमर शहीद, महान स्वतंत्र सेनानी, फक्त सत्ताविसाव्या वयामध्ये ब्रिटिश हुकूमतद्वारे एकोणीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसमध्ये फाशी दिली होती, अशफाकुल्ला खानजी यांच्या जयंती इस्माईल दगू जनसेवा फाउंडेशनच्या मुख्य कार्यालयात या संस्थेचे संस्थापिका ज्येष्ठ समाजसेविका जुबेदा इस्माईल बागवान यांच्या अध्यक्षतेखाली विविध कार्यक्रम घेण्यात आले.
खेतिया येथे शेतमालाला हमीभाव मिळत नसल्याने परिसरातील शेतकऱ्यांनी आंदोलन केले. शासनाने मकासाठी हमीभाव दोन हजार चारशे रुपये जाहीर केला आहे. मात्र शेतकऱ्यांना केवळ एक हजार ते एक हजार दोनशे रुपये भाव देण्यात येत आहे. यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला.
Nandurbar तालुक्यातील आदिवासी महिला लाभार्थ्यांसाठी राणी दुर्गावती आदिवासी महिला सक्षमीकरण योजना अंतर्गत विविध योजनांचा लाभ मिळविण्याची संधी उपलब्ध झाली आहे. या योजनांसाठी दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर या कालावधीत ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत असल्याची माहिती तळोदा एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प प्रकल्प अधिकारी यांनी दिली आहे. मुसळधार चरसला आणि होत्याचे नव्हते हरून गेला अशी स्थिती अवकाळी पावसाने आणून ठेवली आहे. सलग तिसऱ्या दिवशी जिल्ह्यात पाऊस झाला. सोमवारी दुपारी झालेल्या मुसळधार पावसाने तर अक्षरशः कहरच केला. साधारणतः तासभर सुरू असलेल्या पावसाने सर्वत्र जलमय स्थिती झाली. शेतांमध्ये पाट वाहिले, पिकं आडवी झाली. शहरी भागात चौकांमध्ये रस्त्यांवर गुडघ्याभर पाण्यातून वाट काढावी लागली. मका, सोयाबीन, कापूस, मिरची पिकं वाया आणण्यात जमा आहेत, तर केळी आणि पपईची झाडेही आडवी पहिली.
संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान सन दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत जिल्हास्तरीय पुरस्कारांचे वितरण सोमवारी जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अजीज शेख यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते जिल्हा परिषदेत झालेल्या एका कार्यक्रमात करण्यात आले. यामध्ये शिरपूर तालुक्यातील अर्थे बुद्रुक प्रथम, चौगाव तालुका धुळे द्वितीय, तर साक्री तालुक्यातील शेलबारी ग्रामपंचायत तिसऱ्या क्रमांकाचे पुरस्कार देण्यात आले. फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयातील महिला वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या सहभाग व दरम्यान झालेल्या गंभीर प्रशासकीय त्रुटींच्या पार्श्वभूमीवर तातडीने उच्चस्तरीय चौकशी करण्याबाबतचे निवेदन धुळ्यात शिंदेसेनेच्या महिला आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांना सोमवारी देण्यात आले. धुळे तालुक्यातील कुंडाणे वार आणि साक्री तालुक्यातील दहिवेल येथे चोवीस ते सव्वीस ऑक्टोबर दरम्यान धाडसी घरफोडी झाली. दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये नागरिक बाहेरगावी गेल्याची संधी साधून चोरट्यांनी बंद घराचे कुलूप तोडून सोने चांदीचे दागिने आणि रोकड असा मिळून तब्बल अडीच लाख रुपयांहून अधिक किमतीचा ऐवज लंपास केला आहे. पिंपळनेर शहरातील मुचीगल्ली नाना चौक परिसरात बंद पाईपलाईन गटारीचे निकृष्ट काम केल्यामुळे परिसरातील नागरिकांच्या आरोग्य आणि घरांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न झाला आहे. गटारीतील पाणी जमिनीत मुरत असल्यामुळे नागरिकांच्या नळात पिण्याचे गढूळ पाणी येत आहे, ज्यामुळे आरोग्य समस्या वाढल्या आहेत.
जाहिरात किंवा बातमी देण्यासाठी आमच्या WhatsApp number eight six six nine four seven two one two seven या नंबरवर मेसेज करा.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.